नमस्कार मित्रांनो, एखादी स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करते, बहुतेक स्त्रिया अशाच असतात. नैसर्गिकरित्या स्त्रिया जेव्हा एखाद्या पुरुषाला पसंत करतात तेव्हा शक्यतो ते बोलून दाखवत नाहीत, मात्र त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून त्या अशा काही इशारे देत असतात ज्यावरून पुरुषांनी ओळखून जायचं की स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. कारण स्त्रिया खूप लाजाळू असतात, त्या या स्पष्टपणे बोलत नाहीत. पुढाकार हा मात्र पुरुषांनाच घ्यावा लागतो. तर मित्रांनो, स्त्रियांचे असे कोणते इशारे आहेत जे ज्यावरून तुम्ही समजू शकता की ती तुम्हाला पसंत करते? मित्रांनो, जेव्हा तिचा तुम्हाला सारखा सारखा कॉल येत असेल, बोलायला काही जरी टॉपिक नसला तरी काही ना काही विषय काढून ती तुमचं बोलणं वाढवत असेल. मित्रांनो, तुम्ही जरी ते बोलणं थांबवण्याचा प्रयत्न केला तरी ते बोलणं आणखी विषय वाढावा म्हणून ती नवनवीन टॉपिक शोधून काढून तो वेळ वाढवते. मित्रांनो, याचा अर्थ स्पष्ट आहे की ती ती स्त्री तुमच्याशी तुमच्यासोबत वेळ घालवू इच्छित आहे, तुमचा सहवास तिला हवा आहे, तुम तिला तुम्ही हवा आहात, ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. नंबर दोन, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुमच्या आवडीनिवडींचा नक्कीच विचार करते. मित्रांनो, जरी तुम्ही तिला इग्नोर केलं तरी ती ती मात्र तुम्हाला कधीच इग्नोर करत नाही. तुम्ही एखादी गोष्ट सहज जरी बोलला तरी ती सिरियसली घेते. मित्रांनो, याचाच अर्थ स्पष्ट आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. कारण
बऱ्याच वेळा असं होतं, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला तुमच्याशी तिला बोलायचं असतं किंवा तुमचं लक्ष तिच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं असतं तेव्हा ती कोणता ना कोणता बहाणा काढून, काही ना काही काम काढून सतत तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिच्या समोर असता तेव्हा तिचा चेहरा एकदम खुललेला असतो, चेहऱ्यावरती स्मित हास्य असतं आणि ती ती स्त्रीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, अशा असे इशारे तुम्हाला भेटत असतील तर समजून जा स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिला एखादा मेसेज करता किंवा एखादा कॉल करता मात्र कोणताही क्षणाचा विलंब न करता किंवा तुमचा मिस कॉल इग्नोर न करता ती रिसीव्ह करते, रिप्लाय देते, याचाही अर्थ स्पष्ट आहे. तर मित्रांनो, असे इशारे असतात. तर मित्रांनो, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.